स्पेशल चाललंय तुझं?
काय नाही, आज अंगारकी चतुर्थी, मला आहे मंगळवार उपवास. सोयाबीनची भाजी इथं बनवली, बाजरीच्या भाकरी केल्या, सकाळच्या चपात्या होत्या, ते भात, इथे केली तुरीच्या डाळीची आमटी, वरण नाही जास्त आवडत, आणि सांडगा आहे सकाळचा शिल्लक.
आज लय मेनू आहेत आणि सांडगा पण आहे सकाळचा.
आज असा आहे आजचा आपला स्वयंपाक. आणि या मोबाईलच्या कव्हरनं व्हिडिओला मुंगी आल्यागतच होत होत्या, म्हणून व्हिडिओचा कव्हर मोबाईलचा काढून ठेवलाय.
हा हो का, काढला.
काय सांगू, साफ केलाय पदरानं, पण काय नीट नाही साफ व्हायना.
खरं सांगू का, आमच्या मोबाईल स्क्रीन गार्ड पण नाही.
नाही, मोबाईलची आहे परिस्थिती बिकट, पण आता काय नाही, बघू हळूहळू घेऊ तुमच्या आशीर्वादाने चांगला मोबाईल.
मग काय,
आज काय दिवसभर असंच गेला दिवस. आजी नेलते आज पण दवाखान्यात. आजी म्हणते त्या डेनाच्या चष्म्यासारखं मला दिसेनाच त्यातनं. आणि शिवनं धरलाय छंद, मला जायचं हॉटेलमध्ये जेवायला. आता वाजले असतील नऊ. हॉटेल पण काय खेडेगावात जवळ नसतं, लांब असतं. आणि शिवचा नादच चाललाय, मला जायचंय मला जायचं.
बघू एखादा दिवस.
जेवत तर काहीच नाही, फक्त पापड खातो आणि घरी येतो.
पापड हॉटेलमध्ये असतंय काय?
हा असतात
पो रोट्याच्या हॉटेलमध्ये असतंय.
असतात अगोदर ते पापड आणि काहीतरी देतात ना खायला.
हा मसाला पापड.
हा मला म्हणता नाही येत, खाल्लेले वेळा पण आता एवढ्यात नाही जायला येत, कारण आम्ही पाच जण गाडीवर बसत पण नाही ना. आजी शिव
आजी कशाला, आपण चौघ जात जाऊ.
आजीला कुठं सोडते शहराला, एकटे घरी राहील का बरं तरी?
आजीला पार्सल आणायचं.
खेडेगावात काय शेजारी असतो का जवळ?
नाही, म्हाताऱ्या माणसांना नाही एकटं ठेवा. आता मी मोबाईल एक कॉमेडी व्हिडिओ बघितलेले.
हा ना, त्यामुळं आजीला पण घेऊन जावं लागेल. आजी एवढ्यांना मोटरसायकल बसता नाही, त्यापेक्षा कोणीच नाही जायचं बिनधास्त.
हा, आपल्याकडे मोठी गाडी नाही, घेऊ हळूहळू.
आणि भाजीला पण नव्हतं ना काय, त्यामुळं आज स्वयंपाक असंच बनवलाय मस्त. उपास आहे पण काय पर्याय नाही.
हे वाईस ते वाईस ते वाईस असं झालंय.
तुरी डाळीचं वरण करायचं होतं, पण सोयाबीन ते आणलं बाजारात आता म्हणून केलं, नाही तर करायचे होते तिथं वरणच.
आणि
शिवला ठेवले डब्यात मिठाचं वरण काढून, भात केला, भाकरी केल्या, चपात्या, सोयाबीनची भाजी, सांडग्याची भाजी. आज लय मेनू इथं या.
आणि ना
हो का शिवराज आला.
माझा पप्पा मला वर हाणतोय वर.
हा बॅट बॉल खेळतोय माझा पप्पा मला वर आणतोय म्हणतोय.
बॅट बॉल खेळते तर.
त्याला म्हणा याला वर बॉल टाकतोय, ते म्हणतोय माझा पप्पा मला वर आणतोय.
आणि ना आज मेन म्हणजे मला शाळेमध्ये काहीच अभ्यास नव्हता, काहीच अभ्यास नाही.
लय आनंद बरं का, अभ्यास नसल्यावर लय आनंद असतो.
अख्खा अभ्यास पूर्ण करून आले शाळेत.
कशाचा आनंद थोडे दिवस मैत्रिणी करायचं असल्या तर लेकरांना केलं तर त्यांचं भवितव्य घडेल.
तसा दिलाय बरं.
आपल्याला जे दिवस आले ते प्रत्येक आईबापाची इच्छा असते आपल्या पोरांना नाही यावं.
हो काय,
आपल्या जीवनाची, शेतकरी जीवनाची लय फरकट असते. रानातलं, गुरांचं, घरातलं सगळं वडलं तरी सासरवाशाला कोण म्हणतं तुम्ही केलं.
मग काय तसंच असतं.
हे मुलीचं आईबापाच्या तर असतं कौतुक, म्हणजे सगळ्यांच्याच. सासरे किती श्रीमंताचं लेकरू असलं तरी हातात आणावंच लागतं, त्याला काही सुट्टी नसते. आणि या अपेक्षा नाही करायच्या अजून त्या मुलीनं कोणाकडून. म्हणून दिदीला म्हणते अभ्यास कर, स्वतःच्या पायावर उभी राहा, तेच तुझ्या फायद्याला येईल. मग आत्ताच्या पोरांना नाव राग येतो, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर म्हणलं की नाही करत.
आमच्या तर शाळेत सांगितले मग अभ्यास करायचा अख्खा पूर्ण आणि तेव्हा मम्मी पप्पाचे सही आणायचे.
आता आम्हाला काय माहित तुम्हाला अभ्यास किती सांगितलं, अशी पण पोरं फसवू शकते ना. हा उगाच काहीतरी सही कर म्हणते.
आणि एक तर सर म्हणलं की त्या अख्खं वाचायला लावायचं मम्मी पप्पांना.
त्या सरांनी सरांनी ना मोबाईलला अभ्यास पाठवायला पाहिजे, आई वडील चेक करतील तेवढं इतकं.
सर सांगणार तुम्हाला, तुम्ही करणार अर्धा अभ्यास, आम्ही करणार सह्या झालं.
नाही नाही, मी अख्खं करते, मी नाही का घ्यायच्यात दोन सगळ्याच विषयावर सह्या घ्यायच्या.
असं आहे ना. आता झालं आजीच्या आपण ऑपरेशनला आज आठ दिवस, पण आता पंधरा दिवस पाळायला सांगितले, अजून आठ दिवस जरा, मग आठ दिवसानं जरा मदत करू लागते ना. आता पाऊस पण काल लई पाऊस झालाय आमच्या इकडं. आठ दिवस पावसानं सुट्टी दिली ती काल परत चालू केलंय.
हो.
दुपारचा व्हिडिओ काढावा म्हणलेला, पण एकटीनं कॅमेरा धरायचा तर तुम्हाला सगळं दाखवावं लागलं, आमचं तोंडच नाही दिसायचं.
पुढच्या कॅमेऱ्याने काढायचं निघतो.
असं होईल ना, म्हणून साठी मग.
पण पुढच्या कॅमेरा कुठं बाबा ते कळत नाही. आपण जर आपल्या तोंडाकडे बघितलं तर वेगळं दिसतो व्हिडिओमध्ये.
हां, मग त्यामुळे कोणतरी मोबाईल धराय असल्यावर जमतं. बघू आता हळूहळू स्टँड बिंड आपण स्पीकर बिकर सगळं घेऊ जरा. आपला चॅनेल मॉनिटायझेशन झाला, अजून काही मॉनिटायझेशन झाला नाही.
जरा दहा पंधरा हजार तरी झाले.
आणि कोणाला यूट्यूबमधली काही माहिती असेल तरी सांगा. आमचं तास कमी होत्यात, सबस्क्रायबर वाढतात पण तास कमी होत्यात.
मी मोबाईलला असं बघितलंय की एक महिना आहे ना आपल्या हो ह्या महिन्यात व्हिडिओ पळालाय, पण मागच्या महिन्यात नाही पळाला. मग आपलं ते मागच्या महिन्यातलं वॉच टाईम आहे, ह्या महिन्यातलं अजून पुढं आहे.
होय, तास कमी होत्यात आमचं, का होत्यात काय माहिती.
मग ते आपल्या मागच्या महिन्यातलं आहे. मागच्या महिन्यात तुम्ही सपोर्ट नाही केला.
हम्म.
आमचं एक नाही, आमच्या शाळेत आज शेवट पीटीचा पण तास होता. दोन तास आम्ही खेळत होतो, आम्हाला कोणच काय नाही म्हटलं.
आणि पोरांना तर ना किती करा, पो आत्ताच्या पोरांचं लय अवघड आहे. दीदी शाळा भरली त्यावेळेस आपली परिस्थिती नाजूक आहे, आमची काही लय आम्ही परिस्थिती अशी नाही आहे. दीदीला नऊशे रुपयाचं सायकलला खर्च केला आणि दीदीनं दोन दिवसातच ब्रेक तोडून, हां मग ती सायकली फुकाट भेटून एकात घेणं काहीच फायद्याच्या नाही शाळेतल्या.
ब्रेक तुटला तुटला. मी चालत जाणार उद्या बसणं, आणि एक ब्रेक नसला तर काय होते.
आता जर सारखं सारखं जर जरच वर्षी हजार आणि दीड हजार रुपये खर्च करायचा म्हणलं तर त्या फुकटच्या सायकल एकात घेतलेल्या परवडत्या ना. आणि ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस पण तिला नाही बूट, तिला नाही टायर.
पण त्या सायकली ना अशा थोड्या हलक्या आहेत म्हणजे ना.
शाळेतल्या सायकलींचं लय अवघड आहे बाबा.
हम्म.
भेटतात फुकाट पण ती सांभाळायला एकात असल्या गतीत.
एकात असल्यागतच. मागच्या वेळेस दोन हजार खर्च केलेला.
कारण ज्या वर्षी नवीन भेटले असत्या ना त्या वर्षी त्यांनाच फायदा झाला असेल त्या सायकलींचा.
हम्म. आम्हाला काय करतात, पंक्चर करून देतात आता.
मागच्यांना तर मला नाही वाटत कारण पोरी पण काय करतात, नीट वापरत नाहीत. नीट वापरून ठेवली ना, आमची दिदी सोन्यासारखी जपते, तिला घरात ठेवते, बाहेर नाही ठेवत.
मग
उन्हाळा अख्खा घरात सायकल होती, अजिबात उन्हात सुद्धा नाही. तशी सगळ्यांचीच नसते.
नाही.
आणि काय कायची चेन तुटलेली त्या दिवशी बाया होत्या आमच्या रानात ना खुरपायला गावातल्या, त्या सांगत होत्या पाचवीला गेल्यावर सायकल भेटते का, म्हणल्या चेन कुणाची नाही, कोणाला पायंडलच नाही, कोणाला शीटच नाही, अशी मिळालेल्या सायकलींची दुर्दशा आहे.
आता ना काढले मागच्या वर्षी तर तसंच काढलेलं. अख्खे नीट करून सायकल मगच आणून द्यायच्या. तुम्ही बिघडावल्यात ना, तुम्हीच नीट करायचं, मग शाळेत जमा करायचं.
हा ना, हा ना, बरोबर आहे की घेणाऱ्या विद्यार्थ्यांना किती त्रास आहे, ताण आहे.
पण नंतर नंतर दिलं नाही म्हणून त्यांनी मग तसंच जमा केलं.
हा ना, लय अवघड आहे. दहावी झाल्यावर जमा करावं लागतात, पाचवीला गेल्यावर द्यायला लागतात.
नाही, मी करेल बाबा नीट करून, कारण माझी खराबच नाही होत वर्षभर.
हा ना, पण तू आता जर गेल्या वर्षी पण नऊशे रुपये खर्च आला, ह्या वर्षी तर हजार. दरवर्षी खर्च वाढतच चाललाय. मग ते सायकल जायचं चालत आहेच सुखसुविधा सगळ्या ठीक, पण पोरांना पण जपून वापरलं पाहिजेत ना. आमची दीदी तर ब्रेकच तोडून घेऊन आले हातात, ब्रेकच लागा ना.
चालत जायला भारी वाटतं. हातात ते तुटला.
काय करायचं म्हणजे दोन दोन चार दिवसातच ब्रेक कसं काय जाईल?
तुटलं एक आहे. नीट काम नसेल केलं.
हा नीट काम नसेल केलं. आणि त्यांना धरून असं म्हणल्या म्हणत्या काय पैसे फुकट घेतले काय आपल्याला?
केलं असेल पण ती असं नाही केलं. अरे असं असं दोन वेळा केलं आणि तिसऱ्यांदा हातात झालं.
लय पोरांचं आजकाल अवघड आहे. आमच्या वेळेला आम्ही चांगले एक दीड किलोमीटर चालत जात होतो, पण आम्हाला कधी सायकल आणि अपेक्षाच नव्हती. घरची देत बी नव्हती, शाळेत भेटत बी नव्हत्या.
आणि काय
आत्ताच्या पोरांचे चोज झाले जास्त ना अभ्यास करतात कमी.
आणि ना शाळेत काय झालं माहिती का, शेवटचं एकच तास आम्हाला खेळायला सोडलं. आम्ही दोन तास खेळत बसलो, गेलोच नाही वर्गात, आम्हाला काहीच नाही म्हणलं.
हा त्यात फायदा कोणाचा आहे?
ते पण शिक्षक तसंच येऊन बसलं खाली.
तुमचा आहे का शिक्षकांचा आहे?
आणि मग चला चला म्हणायच्या ऐवजी म्हणते जाऊन द्या खेळा, पंधराच मिनिटं राहिल्यात. आणि काय खेळलो आम्ही माहिती का, ओ हाणामारी एक खेळलो आणि दगडी खेळलो. आम्हाला काहीच नाही म्हणून म्हणून तुम्हाला जे खेळायचं ते खेळा.
शिवराजला भरलाय नाद बॅट बॉल खेळायचा. रात्रीपासून ते संध्याकाळ झाली की बॅट अन बॉल घरातच चालू असतं. टाका बॉल टाका बॉल टाका बॉल.
पण घरच्यापेक्षा ना शाळेत लय भारी खेळूच वाटतं, लय मोकळं पटांगण आहे, लय मोठी शाळा आहे.
हा
आम्हाला म्हणत पण नाही कोण खाली खेळा, ब्लॉकवर खेळा, तर ब्लॉकवर खेळा.
जा बरं आजची देवपूजा दाखवणार.
देवपूजा ना
हा आजची देवपूजा नाही दाखवली, आज आपली साधी देवपूजा दिदीनं केली.
हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे. आणि अशी इकडं बघा आजी
बसले. देवपूजा आज मंगळवार उपवास आहे तर दिदीनंच केली.
आणली.
मला देवपूजाच करायला भेटत नाही. स्वयंपाकात शिरलं स्वयंपाकातच वेळ जातो सकाळचा, मग दिदीला म्हणते तेवढी देवपूजा कर. दिदीच करते आता. जसं आज आठ दिवस झालं ऑपरेशन झालं तसं दिदीच देवपूजा करते, मी करत नाही. आजीने एकच दिवस केली ती. ती देवाऱ्यावरती कवड्या असतात, ती कवडी कुठं पडली तर आजीला गावानाच.
हरवली एक. कशाच्या आहेत त्या?
त्या अंबाबाईच्या कवड्या पहिल्यापासूनच देवाऱ्या, आत्ता ताट आली पण पहिल्यापासून असं सापडल्या त्या अशा त्या देवाऱ्यापुरतं.
हा गाळत्यात पण होय.
हा कळतात पण माझ्या पण माळाची कवडी गाळायला
कस काय गाळायला असेल?
काय माहित.
जिथं गाळली तिथं काय असतं.
गाळायचं नाही काय, सापडतात कोणाला पण. तशा पाच होत्या आमच्या, त्यातली एक गेली, आजीला गावलीच नाही असेल पण आता ते मंदिर ते वडावं लागेल तेव्हा सापडेल.
आणि ती पण शिकवसली एक लय मोठी, त्याच्यावर छोटी, त्याच्यावर छोटी, सगळ्याच छोटी एक आहे.
हा पाच आहेत टप्प्या टप्प्यानं. शिवची नुसती असते पळापळ पळापळ.
आणि ना आम्हाला आता नऊ विषय आहेत, मग नऊ विषयाचं दप्तर न्यायला लागतं, नऊ वह्या आणि नऊ पुस्तकं.
शिव ये रे इकडून, तू जरा बोल मित्रांना. ये ये की नाही त्याला आज नाही यायचं व्हिडिओ मध्ये.
का का मुखडा काळा काळा मुखडा काळा दिसतंय मला त्या अंधारामुळे.
मुकडा शिवचा शिव. हा त्याचं रोज एकच असतं बरं का, मला मशीन गव्हाची आणायची बस, बाकी त्याच्या डोक्यात काहीच नव्हतं.
चार दिवस झालं व्हिडिओ मध्ये एकच. मग काय
भाजी गरम करते आता, आहे गरम करते जरा बसायचं ते गॅसवर गरम.
गरमच आहे तरी थोडी गरम कर.
भांडी ठेवल्यात अशीच कंटाळा आला स्वयंपाकाची. आणि ही आपली पातळ तुरीच्या डाळीची आमटी हो का, मस्त तुरीच्या वरणच करायचं होतं पण वरण करता आलं.
आज तर म्हणलेलं मी तुला काहीतरी करू लागेल, पण काहीच नाही केलं. ह्याला ना तसलं टाकायला पाहिजे होतं, डाळ तडका झाला असताना.
डाळ तडका नाही खाऊशी वाटत होता. तुरीच्या डाळीची आमटी बाजरीच्या भाकरीवर चुरून खायला चांगली लागेल.
हम्म
सोयाबीनची भाजी पण केली, सांडग्याची भाजी पण आहे. आज काय भाजीचं नाही टेन्शन, पण खाता येईल ते खात्याला, आवडेल ते खात्याला.
हाय लईच.
ज्यांना कोणाला सांडगं आवडत नाही, कोणाला सोयाबीन आवडत नाही, कोणाला आमटी आवडत नाही.
चला आता व्हिडिओ छोटाच काढलाय.
बाजार नसल्यामुळे थोडंसं आज लाईक करा, नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर
Bye bye.
काहीतरी राहिलंय म्हणली ना.
हां, काय तर राहिले म्हणायचं माझ्या डोक्यात नव्हतं, म्हणून कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.